नमस्कार, मी ज्ञानेश्वर मेश्राम. मी येत आहे सांगलीमध्ये. महाराष्ट्र शासन आणि सांगली जिल्हा प्रशासनाच्या वतीने आयोजित महासंस्कृती महोत्सवासाठी आम्ही सर्व कलाकार या धमाल मस्ती आणि सांगीतिक मेजवानीसाठी शनिवार दिनांक दोन मार्च रोजी रोजी सायंकाळी सहा वाजता कल्पद्रुम ग्राउंडवरती इथे हा कार्यक्रम संपन्न होणार आहे. म्हणून रसिक मायबापांना विनंती आहे की तुम्ही त्या सर्वांना, सगळ्या आपल्या मित्र आप्तेष्टांना घेऊन या आणि आपल्या कार्यक्रमाची शोभा वाढवावी. आणि आमच्या या सगळ्या कार्यक्रमासाठी संगीत मेजवानीचा आनंद घेण्यासाठी आम्ही तुम्हाला सर्वांना आमंत्रित करीत आहोत. म्हणून तुम्ही येताय ना? लवकरच भेटूया.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.